शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकरी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जटाविभूती युटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथा म्हणती सुरांचा, दयानिधी जो गजचर्मधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. नंदीहराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्षमारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रची तो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश्वर विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पादारविंदी वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगाजवळी महंता, अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू, गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी.
कर्पूर गौरी स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीदेवदत्त दुरितांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवपैल तीरी, तुझ विण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराजस्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्यनामी. शिणलो दयाळा बहुसाल भारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको. योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टासी शंकू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको, तो शंभू सोडू नको. पार्वती पते हर हर महादेव.